नमस्कार, कसे आहात सर्वजण? बरे आहात ना? तर शुभ संध्याकाळ. आज आहे श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आणि इतकी घाई, इतकी गडबड मला आज होत आहे ना, कारण मी खूप दिवसानंतर आज ठरवलेलं आहे की आपल्या घरी आज हवन करायचं. मग संध्याकाळीच का होईना, कारण सकाळी खूप गडबड असते ना शाळेला जायची, तर कसं करणार? पूजा करायची आपली वेगवेगळी पद्धत असते. तर आपण कुठे दूर जाऊ शकत नाही, तीर्थस्थलांची यात्रा करू शकत नाही, कुठेही आपण शाळा आपलं कर्म करतच आपण राहतो. तर घरातच बसून आपण देवाला स्मरण करूया असा विचार करून श्रावण महिना पण आहे म्हणून मी मुलीला सांगितलं की संध्याकाळी इकडेच जेवायला या आणि आपण हवन करूत सर्वजण, आपणच बसून करूत, आपण जेवढे माणसं आहोत तेवढे. काही गरज नसते आपण खूपच लोकांना बोलवावं आणि खूप मोठ्या प्रमाणात आपण हवन करावं असं नाही. हे दैनिक हवन असतं, केव्हाही आपल्या घरी सकाळ संध्याकाळसुद्धा काही जण हवन करत असतात. पण आपण काही उत्सवानिमित्त, पर्व असं काही असलं, काही घरात कार्य असलं त्यावेळेस तर आपण हवन केलंच पाहिजे, कारण एक शुभ संदेश आणि सकारात्मक विचार आणण्यासाठी हे खूप गरज असते. आम्ही वाट पाहतच होतो, तेवढ्यात जावाई पण आले, मुलगी पण आली. मुलगी तर तेव्हाच आली होती आणि आता नात पण आली. तिला म्हणलं सर्वांना कुंकू लाव आणि आता आम्ही हवनाला सुरुवात केली. मी हवन खूपच शॉर्टमध्ये उरकणार आहे कारण वेळ झालेली आहे.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
असे तीन वेळेस गायत्री मंत्र घेतले. त्यानंतर आचमन मंत्र आणि त्यानंतर अंगस्पर्श मंत्र आणि त्यानंतर अथेश्वर स्तुती प्रार्थनाचे आठ मंत्र घेतले आणि त्यानंतर अग्न्याध्यान मंत्र घेतले, अग्नी प्रज्वलित केली आणि नंतर सायंकाळी म्हणायची काही मंत्र घेतले आणि नं लगेचच पूर्णाहुती दिली आणि त्यानंतर आरती आणि त्यानंतर मग शांती पाठ. अशा प्रकारे मी लवकर हवन करण्याचा आणि उरकण्याचा एकच उद्देश म्हणजे जास्त उशीर व्हायला नको, कारण खूप उशीर झालेला होता. आणि असं आहे ना, हवन तुम्ही कितीही वेळ करू शकतो, खूप काही मंत्र असतात आणि वेळ असला तर आपण भरपूर मंत्राचा उच्चारण करून हवनाला दोन ताससुद्धा कमी पडतात. पण आता आपलं हे कसं आहे, घरगुती हवन आहे, दैनिक हवन आहे आणि श्रावण सोमवारच्या पहिल्या दिवसाचा हवन म्हणून आहे. आणि कितीही आपल्या शॉर्ट करा किंवा खूप मोठं करा, आपल्या हातामध्ये असतं. फक्त आपला उद्देश एवढाच की परमेश्वराच्या प्रती आपण आस्था निर्माण करायची आपल्या मनामध्ये आणि त्यांच्याप्रती आपण कृतज्ञता व्यक्त करायची. त्याने आपल्याला एवढं चांगलं जीवन दिलेलं आहे, एवढं आपल्याला सर्व काही संपन्न बनवलेलं आहे, तर आपणही काही त्यांना दिलं पाहिजे. आता हवन करण्याचा दुसरा उद्देश हाही आहे की वातावरण किती दूषित झालेलं आहे सगळीकडे. जर हवन आपण केलं त्या माध्यमातून जे धूर निघतं, जे वायू निघतो, आपण त्यामध्ये तूप, सामग्री सर्व काही टाकतो, ते खऱ्या अर्थानं एक शुद्ध वायू निर्माण करण्यास मदत होते. आणि अशा प्रकारे सर्वजण अगर अशा प्रकारे हवन करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच शुद्ध वायू निर्माण करण्यास थोडी ना थोडी आपला हातभार लागणारच आहे. तर अशा सन्मार्गाला आपण करायला वेळ करायला नको. आणि श्रावण महिन्यात असं मानतात की आपण जे काही आपली इच्छा असते आणि जे काही आपल्याला प्राप्त करायचं असतं त्यावेळेस आपण ईश्वराला प्रसन्न करून, ईश्वराची स्तुती करून, त्यांची आराधना करून, आस्था दाखवून आपण ते प्राप्त करू शकतो. तर अशा प्रकारे आमचं आव्हान आजचं संपलेलं आहे आणि घरात धूर झालेला आहे म्हणून मी खिडकी उघडण्याचा प्रयत्न करत आहे.
तर खूपच लवकरात लवकर हवन संपन्न झाला. घरी पुरणाचा स्वयंपाकसुद्धा तयार झालेला आहे. आता लगेच मी ह्यांना सर्वांना जेवायला देणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.